महोदय, छापल्याप्रमाणे.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मुंब्रा येथे अतिशय मानवी मनाला काळीमा फासणारी आणि अतिशय क्रूर अशी ही घटना घडलेली आहे.
आशिष शेलार.
एका अल्पवयीन दहा वर्षाच्या मुलीवरती खेळणं देतो म्हणून खो- घरामध्ये घेऊन जाऊन तिच्यावरती बलात्कार करणं, त्यानंतर तिची तिचा गळा चिरडून तिची हत्या करणं आणि ति-, तिला घराच्या खिडकीमधून बाहेर फेकून देणं, ही घटना मुंब्रामध्ये घडलेली आहे. अतिशय नालायक आणि क्रूर मनाच्या वीस वर्षाच्या एका तरुणाने हे कृत्य केलेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझे मंत्री महोदयांना प्रश्न आहे की अल्पवयीन मुलींवरती बलात्कार होणं ह्याचं प्रमाण जे आहे हे राज्यामध्ये वाढत चाललेलं आहे. तर ह्या विषयाच्या बाबतीमध्ये दोन महिने झाले अद्यापपर्यंत फॉरेन्सिक रिपोर्ट जो आहे तो प्राप्त झालेला नाहीये. सरकार हा फॉरेन्सिक रिपोर्ट लवकरात लवकर प्राप्त करून फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवून सहा महिन्याच्या आत ह्या नराधमाला फाशीची शिक्षा देणार का, हा माझा प्रश्न आहे.
ठीक.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवयानीताई फरांदे यांनी जो प्रश्न उपस्थित केला, अर्थातच हृदयद्रावक अशी घटना आहे आणि सदर आरोपीला मी अधिक वेळ सभागृहाचा घेणार नाही. अध्यक्ष महोदय, जो कोणी हा गुन्हेगार आहे ह्या गुन्हेगाराला कडक शिक्षा झालीच पाहिजे ह्या मताचं आपलं सरकार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील या बाबतीमध्ये स्पष्ट निर्देश दिलेले आहेत आणि जी स्पेसिफिक मागणी आपण केलेली आहे की फॉरेन्सिकचा रिपोर्ट हा लवकर आला पाहिजे, त्यासाठीचे आदेश हे आजच्या आज दिले जातील आणि ठराविक टाईमलाईन ठरवून दिलं जाईल. आणि अध्यक्ष महोदय, सदर केस ही फास्ट ट्रॅक कोर्टवरती चालवली जाईल असं अशी गोष्ट आज मी करतोय. आणि जो कोणी गुन्हेगार आहे, तो वीस वर्षाचा जो इसम आहे त्याला नाही फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ज्यावेळेला बघा, शेवटी पॉक्सो अंतर्गत आपण ही कारवाई करत आहोत. पॉक्सोचे विशेष न्यायालय ऑलरेडी आहेत, त्याच्यानंतर ही केस या केसेस चालतात, पण तरी सुद्धा या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन ही केस ही फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात येईल.
अध्यक्ष महोदय.